नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट वीकमध्ये म्हणजेच येणाऱ्या पुढील आठवड्यामध्ये दहा नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबर या दरम्यान कोणत्या कंपन्यांची एक्स डिव्हिडंड डेट असणार आहे, त्या कंपन्या मी तुमच्यासमोर या व्हिडिओमध्ये ठेवणार आहे. परंतु एक्स डिव्हिडंड डेट म्हणजे काय? तर ही ती तारीख असते ज्या तारखेपासून शेअर काय होतो, डिव्हिडंडचा हक्क संपून ट्रेडिंग होतो. म्हणजे त्या तारखेच्या नंतर जो कोणी शेअर विकत घेतो त्याला डिव्हिडंड मिळत नसतो. आता थोडक्यात उदाहरणामध्ये समजून घेऊया. समजा कंपनीने वीस रुपये प्रति शेअर डिव्हिडंड जाहीर केला आणि त्याची रेकॉर्ड डेट जी आहे ती दहा नोव्हेंबर आहे. मग एक्स डिव्हिडंड डेट कोणती असणार? नऊ नोव्हेंबर ही एक्स डिव्हिडंड डेट असणार. एक्स डिव्हिडंड डेट ही साधारणपणे एक दिवस आधी असते. थोडक्यात एक्स डिव्हिडंड डेटच्या आधी शेअर काय करायचे? विकत घ्यायचे. म्हणजे काय होतं, डिव्हिडंड तुम्हाला मिळतो. एक्स डिव्हिडंड नंतर तुम्ही शेअर विकत घेतले तर तुम्हाला डिव्हिडंड मिळत नाही. तर बघूया पुढील आठवड्यामध्ये कोणत्या कंपन्यांची एक्स डिव्हिडंड डेट आपल्याला बघायला मिळणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, अजंता फार्मा दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस एक्स डिव्हिडंड डेट असणार आहे आणि कंपनीने इंटरिम डिव्हिडंड दिलाय अठ्ठावीस रुपये. त्यानंतर ओरिऑन प्रो सोल्युशन्स दहा नोव्हेंबर इंटरिम डिव्हिडंड एक रुपया. त्यानंतर गॉडफ्रे फिलिप्स दहा नोव्हेंबर इंटरिम डिव्हिडंड सतरा रुपये. त्यानंतर पॉवर ग्रीड दहा नोव्हेंबर इंटरिम डिव्हिडंड साडेचार रुपये. त्यानंतर रूट मोबाईल दहा November ex dividend date interim dividend तीन रुपये. त्यानंतर Transcorp international interim dividend zero point वीस पैसे. त्यानंतर ॲस्ट्रल पाईप्स अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस इंटरिम डिव्हिडंड एक रुपये आणि पन्नास पैसे. त्यानंतर त्यानंतर चॅलेट हॉटेल्स अकरा नोव्हेंबर इंटरिम डिव्हिडंड एक रुपया. चंबल फर्टिलायझर्स अकरा नोव्हेंबर इंटरिम डिव्हिडंड पाच रुपये. त्यानंतर जी आर एस ई अकरा नोव्हेंबर इंटरिम डिव्हिडंड पाच रुपये आणि पंच्याहत्तर पैसे. त्यानंतर मेट्रोपोलिस हेल्थकेअर इंटरिम डिव्हिडंड चार रुपये. नुवामा वेल्थ मॅनेजमेंट अकरा नोव्हेंबर इंटरिम डिव्हिडंड सत्तर रुपये. त्यानंतर सारेगामा इंडिया अकरा नोव्हेंबर इंटरिम डिव्हिडंड चार रुपये आणि पन्नास पैसे. त्यानंतर सियाराम सिल्क मिल अकरा नोव्हेंबर इंटरिम डिव्हिडंड चार रुपये. स्टील कास्ट अकरा November interim dividend zero point छत्तीस पैसे. त्यानंतर बारा नोव्हेंबर या दिवशी असणाऱ्या कंपन्यांच्या लिस्टमध्ये इलाइटकॉन international interim dividend zero point zero पाच. गुजरात पिपावाव बारा नोव्हेंबर इंटरमिडिएट डिव्हिडंड पाच रुपये आणि चाळीस पैसे. त्यानंतर कावेरी सीड कंपनी, बारा नोव्हेंबर इंटरमिडिएट डिव्हिडंड पाच रुपये. त्यानंतर सॅगिलिटी, बारा November interim dividend zero point zero पाच. त्यानंतर सिम्फनी, बारा नोव्हेंबर इंटरमिडिएट डिव्हिडंड एक रुपया. त्यानंतर ए डी एफ फूड्स, तेरा नोव्हेंबर इंटरमिडिएट डिव्हिडंड झिरो पॉईंट साठ पैसे. त्यानंतर अमर राजा बॅटरी, तेरा नोव्हेंबर इंटरमिडिएट डिव्हिडंड पाच रुपये आणि चाळीस पैसे. त्यानंतर ग्रेट ईस्टर्न शिपिंग कंपनी, तेरा नोव्हेंबर इंटरमिडिएट डिव्हिडंड सात रुपये आणि वीस पैसे. त्यानंतर पतंजली, तेरा नोव्हेंबर इंटरमिडिएट डिव्हिडंड जाहीर केला आहे, परंतु आपल्याला लिस्टमध्ये दिसत नाही. त्यानंतर सस्केन टेक्नॉलॉजीज, तेरा नोव्हेंबर इंटरमिडिएट डिव्हिडंड बारा रुपये. त्यानंतर चौदा नोव्हेंबर पहिली कंपनी आहे बायर क्रॉप सायन्स. या कंपनीने नव्वद रुपये प्रति शेअर लाभांश दिला आहे. त्यानंतर बिर्ला सॉफ्ट, इंटरिम डिव्हिडंड दोन रुपये आणि पन्नास पैसे. डी लिंक, इंटरिम डिव्हिडंड सहा रुपये. गणेश कंझ्युमर प्रॉडक्ट्स, इंटरिम डिव्हिडंड दोन रुपये आणि पन्नास पैसे. गरवारे टेक्निकल आठ रुपये. इंडाक रबर झिरो पॉईंट नव्वद पैसे. त्यानंतर जे एम फायनान्शियल, इंटरिम डिव्हिडंड एक रुपया पन्नास पैसे. के पी एनर्जी झिरो पॉईंट पंचवीस पैसे. K P green engineering zero point पंचवीस पैसे. K P I green energy zero point पंचवीस पैसे. मफतलाल इंडस्ट्रीज एक रुपया आणि पंचवीस पैसे. त्यानंतर नॅशनल ॲल्युमिनियम चार रुपये. त्यानंतर नावा, इंटरमिडिएट डिव्हिडंड तीन रुपये. त्यानंतर oil and natural gas, interim dividend जाहीर केला आहे, परंतु आपल्याला इथं दिसत नाही, परंतु एक्स डिव्हिडंड डेट ही चौदा नोव्हेंबर असणार आहे. त्यानंतर प्रेमको ग्लोबल, स्पेशल डिव्हिडंड दिला या कंपनीने छत्तीस रुपये. त्यानंतर प्रिकॉल दोन रुपये. तर या होत्या पुढील आठवड्यामधील सर्व एक्स डिव्हिडंड डेट असणाऱ्या कंपन्या. तर तुम्ही या कंपन्यांवरती लक्ष ठेवू शकता. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.